नमस्कार मित्रांनो, काळाचा घाला हा कोणावर कधी व कसा बसेल हे सांगता येत नाही. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांच्या निधनाची बातमी ताजी असतानाच मराठी मनोरंजन विश्वातून वाईट बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री prarthana behere हिच्या वडिलांचे निधन झाले आहे. अपघातात त्यांना त्यांचा जीव गमवावा लागला आहे. प्रार्थनाने नुकतंच ही बातमी त्यांच्या चाहत्यांबरोबर शेअर करत दुःख व्यक्त केलं आहे. बाबा, तुमच्या जाण्यानंतर आयुष्य जणू थांबल्यासारखं वाटतंय. तुमचं हास्य अजूनही आमच्या कानात गुंजतं. तुम्ही आम्हाला शिकवलं की इतरांना मदत करणे हेच खरं समाधान आहे. डोळ्यातलं पाणी कधीच तुम्हाला दिसू नये याची काळजी घेईन. तुमचं ओठावरचं हास्य मनात घर करून राहिलं आहे. मी स्ट्रॉंग आहे कारण माझ्या पाठीशी नाही तर तुम्ही माझ्या सोबत आहात याची खात्री आहे, अशा शब्दात तिने दुःख व्यक्त केलं आहे. तर आपल्या मराठी मनोरंजन टीव्हीतर्फे prarthana behere यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. मालिका विश्वातील असेच महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी marathi manoranjan tv या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.